महोत्सवी वर्षानिमित्त महाड रायगड येथे शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम. संविधान अमृत महोत्सवी वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला आज महाड येथे 14 तळे ते क्रांतीभूमी अशी रॅली काढून शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे महाराष्ट्रातील 5000 सनातन, मुस्लिम, बौद्ध, जैन, ख्रिश्चन, आदिवासी, महिला व तरुण संविधान प्रेमीतर्फे मनुस्मृती दहनस्थळी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तर राजमाता जिजाऊ महासाहेब यांना रायगडच्या पायथ्याशी पाचाड समाधीस्थळी मानवंदना देण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्या उल्काताई महाजन आणि विद्रोही साहित्य विचार संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड धनाजी गुरव यांनी महाड येथे पत्रकार परिषदेत दिली. बुधवारी 26 नोव्हेंबरला संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात स्वराज्याची दुसरी राजधानी किल्ले रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज यांना मानवंदना देण्यात येऊन शिवशपथ तसेच समतेचा काला करण्यासाठी 5000 तरुण उपस्थित राहणार आहेत, असेही उल्का महाजन आणि गुरव यांनी सांगितलं.
समस्त महाराष्ट्राला आणि देशाला ज्यांची ओळख आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा धागा पण संविधानाशी जोडलेला आहे. आणि हे वास्तव तरुण मुलांसमोर आणलं पाहिजे. जे विकृत विचार आणि विखार, धर्मांध विचार आज तरुण पिढीमध्ये पेरले जात आहेत, त्याला खऱ्या अर्थाने उत्तर देण्यासाठी किंवा संविधानाचा खरा विचार काय, वास्तव काय आणि उन्नत विचारांची, पुरोगामी परिवर्तनशील मूल्यांची जी बैठक महाराष्ट्राला लाभलेली आहे ती तरुण मुलांसमोर आणणं, ती उजागर करणं आणि त्याचा धागा संविधानाशी जोडणं असा महत्त्वाचा उद्देश या कार्यक्रमामागे आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातले तरुण मुलांना
वारकरी संत आणि शिवाजी महाराज यांचं नातं आमच्या वेगवेगळ्या चळवळींच्यामुळं मनामध्ये जास्त दृढ झालेलं होतं, विशेषतः बडवे हटाव आंदोलनाच्या वेळेला. आणि आमचं आकलन असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे वारकरी संतांच्या विचारावर उभं आहे. त्याची 3-4 कारणं आपल्यासमोर म्हणजे स्पष्टीकरणासाठी आहेत. एक तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं निशाण हे वारकरी संतांचं निशाण. दुसरं, वारकरी संतांनी जे तत्वज्ञान सांगितलं, समतेचं, न्यायाचं, स्त्रियांच्या सन्मानाचं, शूद्राती शूद्रांच्या माणूसपणाचं आणि नैसर्गिक स्रोतावर बहुजनांच्या अधिकाराचं, हे तत्वज्ञान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचा पाया. ताई पण ते बोलले असतील, आमच्या पत्रकामध्ये पण तो उल्लेख आलेला आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला